नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आता कोजागिरी पौर्णिमा आज आहे, तर कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर याची शॉर्टकटमध्ये थोडीशी मी माहिती सांगणार आहे. तर आज आहे शरद पौर्णिमा. शरद पौर्णिमेलाच कोजागिरी पौर्णिमा असे म्हणले जाते. लक्ष्मीचा जन्म झाला होता त्या दिवशी आणि देवीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा हे मसाला दूध बनवलं जातं. चंद्राच्या तेजस्वी किरणामध्ये हे दूध ठेवलं जातं आणि प्रसाद म्हणून ग्रहण केलं जातं. तर ह्याच दुधाचा व्हिडिओ मी आज तुम्हाला शेअर करत आहे. एकदम मसाला दूध आपण हे बनवणार आहे, एकदम घट्टसर आणि एक लिटर दुधाच्या क्वांटिटीमध्ये आपण हे दूध बनवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे काय काय साहित्य घेतले ते मी सांगते. तर इथे मी थोडेसे चारोळे घेतलेले आहेत, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, थोडंसं केशर घेतलेलं आहे, जायफळचा एक तुकडा आणि चार ते पाच वेलदोडे घेतलेले आहेत आणि पाऊण वाटी इथे मी मिल्क पावडर आणि पाऊण वाटी इथे साखर घेतलेली आहे आणि थोडेसे आपल्याला लागणार आहेत चार ते पाच म्हणजे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. आता हे दूध एक लिटर घेतलेलं आहे, हे फुल फॅट दूध आहे. तर हे दूध आपण साईडला उकळायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण काजू आणि बदाम हे भाजून घेणार आहे. थोडेसे जर तेल रिलीज होईपर्यंत आपले हे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजून घेतल्यामुळे दुधाला असा छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे थोडंसं काजू आणि बदाम हे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी चारोळे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. यांना थोडासा खरपूसपणा येण्यासाठी इथे मी चारोळेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं दहा ते पंधरा मिनटं हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. पळीच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध थोडंसं उकळलं की थोडासा घट्टसरपणा यायला सुरुवात होते. तोपर्यंत आपण जे काजू आणि बदाम हे भाजून घेतलेले आहेत ते आपण बारीक करून घेणार आहे. त्यासोबत आपण वेलदोडेसुद्धा हे बारीक करून घेणार आहे. थोडेसे बारीक करण्यासाठी इथे मी साखर वापरलेले आहे, कारण की पटकन हे बारीक होतं आणि एकदम थोडासा असं पावडर झाली की दुधाला घट्टसरपणा व्यवस्थित येतो यासाठी. आता जी शिल्लक राहिलेली साखर होती तीसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे आणि हे आता आपल्याला उ-, उकळून घ्यायचं आहे. जे आपण केशर दुधामध्ये टाकलं होतं ते असं चहाच्या गाळणीवर घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण थोडंसं असं चमच्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या दुधाला कलर खूप छान येतो. इथे बघू शकताय पूर्ण असा केशरचा कलर आपल्या दुधामध्ये उतरतो. त्यासाठी थोडंसं असं चमच्याच्या साहाय्याने याला थोडंसं असं घासून घ्यायचं आहे. गाळणीवर छान असं घासलं की याचा कलर पूर्ण असा केशरचा दुधामध्ये उतरतो. तर इथे मी चांगला असं घासून घेतलेला आहे आणि पूर्ण असा पिवळा कलर आपल्या दुधाला आलेला आहे. आता हे चांगलं असं उकळून घ्यायचं आहे.
तर इथे घासून घेतल्यानंतर पाहू शकताय मी तर पूर्ण असं घासून घेतलेलं आहे. म्हणजे केसरचा चोथा राहिलेला तो बाजूला काढलेला आहे. यामध्ये आता मिल्क पावडर टाकायचे आहे. मिल्क पावडरने खूप असा दाटसरपणा भरपूर येतो दुधाला, त्यामुळे इथे मी मिल्क पावडर वापरलेले आहे. त्याऐवजी तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. तर चांगला असा घट्टसरपणा यायला लागलेला आहे, पाहू शकताय दुधाला आपल्या. तर आता पाच ते दहा मिनटं अजून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आणि जो आपण मसाला बनवून घेतला होता काजू आणि बदामाचा, तो सुद्धा आत्ताच मी यामध्ये टाकलेला आहे. आणि जे आता आपण काप करून घेतले होते काजू बदामाचे ते सुद्धा यामध्ये टाकलेले आहे. चारोळे इथे मी बारीक करून घेतलेले नाही, चारोळे मी इथे असेच ठेवलेले आहे, कारण की ते थोडेसे तोंडामध्ये आले की खूप छान लागतात, त्यामुळे चारोळे मी असेच ठेवलेले आहेत. तर आता दोन ते तीन मिनटे इथे मी आणखीन उकळून घेणार आहे. जवळजवळ हे पंधरा ते वीस मिनटं असंच दूध मी इथे उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे दुधाची क्वांटिटी थोडीशी कमी झालेली आहे, पाहू शकताय. तर आता इथे आपण गॅस बंद करणार आहे आणि तुम्हाला मी जवळून दाखवते. यामध्ये थोडासा अर्धा चमचा मी इथे हळद घातली होती, ती दाखवायची तुम्हाला राहून गेलेली आहे. थोडीशी हळद घाला म्हणजे दुधाला एकदम परफेक्ट असा पिवळसरपणा येतो आणि दाटसरपणासुद्धा खूप छान असा आलेला आहे. मी इथे हळद थोडीशी कलरसाठी घातलेली आहे, स्किप केली तरी चालेल. तर इथे बघू शकता आपल्या दुधाला दाटसरपणा वगैरे छान असा आलेला आहे. तर या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या मसाला दुधाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी sarikacookingrecipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.